चर्चा चालू आहे. जनता जनार्दन आणि मतदारसंघातील युवक यांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा पाहायला मिळत आहे. जर जनतेनं जर ठरवलं असेल आणि तरुण वर्गाने जर ठरवलं असेल तर मी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कामाचा, राजकीय कामाचा हे कुठेतरी एक उपयोग होतो आहे, लोकांच्या कुठेतरी मी मार्गी लागतो आहे, सार्थ येतो आहे. त्यामुळं नक्कीच जर जनता ठरवत असेल तर पुढाकार घ्यायला काहीच हरकत नाही. नाही, मी अजून पक्षाचं तर काही ठरवलेलं नाही, परंतु मतदारसंघात जसं चर्चा चालू आहे त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर वेळेनुसार आपण ठरवू.
समजा आपण अपक्ष.
100% मनोज जरांगे पाटलांनी सीटा ज्या म्हणजे उभ्या करण्याचं एक ठरवलेलंच आहे आणि जरांगे पाटलांचा एक मी जुना सहकारी असल्यामुळे जरांगे पाटील नक्कीच मला या गोष्टीमध्ये हे करतील.
राहणार आहे.
विधानसभेला जर वेळेनुसार आपण तर लढूच, परंतु आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये जर बघितलं, दोन्ही तालुक्यातील सुशिक्षित बेकार तरुणांची फार मोठी संख्या आहे आणि हे तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक, जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये MIDC available आहे अशा ठिकाणी कामाला जात आहेत. यांचं कुठंतरी हे हेळसांड थांबली पाहिजे. त्यामुळं मी सर्वप्रथम आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये MIDC आणण्यासाठी प्राधान्य देईल आणि प्रत्येक तरुणाला, प्रत्येक कामगाराला, कष्टकऱ्याला हाताला काम देण्याचं काम एक मी करेल. मतदार बांधवाला माझं हेच आव्हान असेल की मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे, तरुण आहे, सुशिक्षित आहे आणि ज्या काही हालचाली चालू आहेत राजकीय यामध्ये बऱ्यापैकी माहिती असलेलं आहे, सामाजिक कामं केलेली आहेत. आता विधानसभेतील जे मतदारसंघातील जनता आहे ज्ञात आहे माझ्या कामाविषयी, त्यामुळं जनतेला मी एकच आवाहन करेल की आपण एक मायबाप जनता म्हणून आम्हाला एक वेळेस सेवेची संधी नक्कीच द्यावी.
ओके.